गावाचं नाव आहे रांजणखार डावली नवखार. इथे गेल्या 40 वर्षापासून पाण्याची समस्या आहे आणि आम्ही शासन दरबारी खूप प्रयत्न केले. आम्ही संस्था आमची एकता मित्र मंडळ असो किंवा गावातली एक कमिटी, अशा भरपूर लोकांना भेटलो, आमदार खासदारांना. ते 5-6 आमदार होऊन गेले. प्रत्येकजण निवडणूक आली की 2 महिने आधी येतोय, मी तुमचं पाणी आणतो. एक 8 दिवस पाणी येणार, परत पाणी बंद कायमचं. आणि आज आम्हाला 20 रुपयाला एक बरणी 15 लिटरची विकत घ्यावी लागतो. मग 150 रुपये रोज आहे माणसाला, एका बाईला 150 रुपये रोज, आणि ती आज पाण्यासाठी 50 रुपये त्यातले घालवतोय. मग तिचा उदरनिर्वाह कसा होणार? 100 रुपयात आपलं कुटुंब कसं पोसणार? ही समस्या आणि गेली एवढी वर्षाची आहे. आता गेल्या 3 वर्षापूर्वी आम्ही गुलाबराव पाटील पाण्याचे मंत्री आहेत त्यांच्याकडे गेलो आणि तेव्हा आम्ही शिवसेनामध्ये उद्धव बाळासाहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळेला आम्ही 1 कोटी 25 लाख रुपये सँक्शन करून आणले जलजीवन योजनेचे. आणि ती योजना गेली 3 वर्ष रखडली आणि ही रखडली जी कॉन्ट्रॅक्टरमुळे, कॉन्ट्रॅक्टरनी काम न केल्यामुळे आम्ही आमदार साहेबांना भेटलो, सर्वांना भेटलो, आम्ही जयंताभाई आमदार त्यांना भेटलो, आमच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. आणि आम्ही स्वतः COकडे गेलो, आम्ही रास्ता रोकोचा अर्ज दिला, आम्ही रास्ता रोको करायचं ठरवलं, बरोबर BDO madam सगळे आम्हाला धावून आले आणि सांगितलं की रास्ता रोको करणार तुम्हाला पाणी चालू करतो. गेले पाणी चालू केलं, एक 8-10 दिवस पाणी चालू केलं, परत पाणी बंद, पावसाळा आला, आता तुम्हाला आम्ही टँकर देऊ शकत नाही, आमचा शासनाचा नियम आहे जून नंतर टँकर आम्ही कोणाला देऊ शकत नाही. ही काय अवस्था आहे या गावाची? हा समुद्रकिनारी गाव, इथे कुठे खोदलं तरी विहिरीला खारं पाणी लागतोय, पिण्याच्या पाण्याचा अजिबात आमच्याकडे सोर्स नाही. आणि ही योजना आमची एवढे पैसे शासनाने देऊन पण राबवली जात नाही, याचा अर्थ काय? शासन दरबारी याचा तुम्ही विचार करा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या, एवढीच आमची विनंती आहे.
थोडक्यात मी पण सांगतो. बोला. नमस्कार, मी विलास पाटील. या गावातील आताच आम्ही नुकतीच ग्राम स्वच्छता कमिटी म्हणून एक संस्था आम्ही उभी केली आहे आणि त्याचा मी अध्यक्ष विलास पाटील. तर थोडक्यात मी एक उजेड राखतो सर, तुम्हाला एक सांगतो, हा आमचा गाव एवढा सौंदर्याने नटलेला आहे. आमच्या आता प्रत्येक जीवनामध्ये प्रत्येकाला काय हवं असतं? लाईट, पाणी या दोन गोष्टी आणि रस्ते. आम्हाला रस्ते थोडेफार आहेत, लाईटसुद्धा आहे, पण आम्हाला कित्येक वर्ष गेले पाणी नाही, कित्येक वर्ष. आज तुम्ही 25-30 वर्षाचा आढावा घेतलात तर 5-6 दिवस कुठेतरी पाणी येतं, त्याच्यानंतर स्टॉप होतं. प्रत्येक येणारा मंत्री काय करतो, तुम्हाला आम्ही पाणी आणू, हे करू, ते करू, पण जेव्हा तो खरंच निवडून येतो ना सर, तेव्हा तो त्याच्याकडे कुठला औषध येतो काय माहिती नाही, तो गायब होतो पुढच्या 5 वर्षासाठी. हे असं आम्ही प्रत्येक वेळी बघत आलो आहे. आणि थोडंसं गणित सांगतो सर, बघा, आम्हाला एका घराला लागतात 2 बरण्या आणि एक 15 रुपयाची बरणी एक भेटते. अशा 2 बरण्या जर आम्ही प्रत्येक घराला घेतला, या गावामध्ये चुली आहेत 1000 सर, बरोबर. आज 30 रुपये जर एका दिवसाचे पकडले तर 30 दिवसाचे 900 होतात सर. आणि तेच 900 गुणिले जर 1000 चुली केल्या तर तेच 9 लाख रुपये सर आम्ही दर महिन्याला या पाण्यासाठी वापरतोय. आणि हे कोण देतं आम्हाला? आम्ही आमच्या खर्चाने किंवा आम्ही मेहनत करून त्यातनंच आम्ही मेहनत करून कमवलेले पैसे त्यातनंच आम्ही टाकतोय. कसं सांगा आम्ही येणार उद्याच वरती? एवढं जर आम्हाला हाल अपेष्टा सहन करावं लागत असेल आणि एवढं सुंदर सर, आता जर मुंबईच्या हाकेवरती गाव तुम्ही बघितलंच नाही इथे समोर, तर इथे समोर मुंबई आहे, बाजूला उरण आहे, अलिबागसुद्धा आमच्या बाजूला आहेत. एवढे मोठे मोठे नेते झालेत. खरं.